आज आपण बनवायला अतिशय सोपा असणारा सरबतचा आणखी एक प्रकार पाहणार आहोत. अतिशय झटपट तयार होतो आणि याला कन्सिस्टन्सी चांगली येण्यासाठी काय करायचं, एक ट्रिक वापरायची, तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईकही करायला विसरू नका. आता इथे एक खरबूज घेतलेला आहे. आता याला आपण चिरून घेऊयात आणि यातल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून टाकूयात. तर या रेसिपीसाठी आपल्याला अर्धच खरबूज घ्यायचं आहे. त्यातल्या अशा पद्धतीने बिया काढायच्यात आणि याच्या छोट्या छोट्या आपल्याला फोडी करून घ्यायच्यात. यासाठी खरबूज घेताना चांगलं तयार असणारं खरबूज घ्यायचं, कच्चं घ्यायचं नाही. तर फोडी करून बाजूला ठेवलेले आहेत. आता अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेले, ते गरम करायला ठेवले. दूध फक्त आपल्याला उकळून घ्यायचे. दुधाला चांगली उकळी आली की यामध्ये आपल्याला साखर घालायची. तर तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार साखरेचं प्रमाण घ्यायचं. साखर घातलेली आहे, साखर पूर्ण विरघळते तोपर्यंत याला छान कन्सिस्टन्सी येण्यासाठी कस्टर्ड पावडर वापरणार आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी, अर्धा लिटर फुल क्रीम दुधासाठी मी इथे अर्धा टेबलस्पून एवढीच कस्टर्ड पावडर घेतली. त्यामध्ये असं थंड दूध घालायचे आणि याला ढवळून घ्यायचे. जर तुम्ही यामध्ये डायरेक्ट गरम दूध घातलं तर त्यामध्ये लम्प्स होतात, त्याच्या गाठी तयार होतात आणि मग त्यानंतर खाताना किंवा ते मिल्कशेक पिताना चांगलं लागत नाही. त्यामुळे असं गार दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ते आपल्याला या गरम दुधामध्ये घालून सतत हलवत एक चार ते पाच मिनटं याला शिजवून घ्यायचं. कस्टर्ड पावडरमुळे याला थिकनेस खूप छान येतो, टेस्टसुद्धा खूप मस्त येते. फक्त याचं प्रमाण खूप जास्त घ्यायचं नाही, नाहीतर हे गार झाल्यानंतर खूप जास्त घट्ट होऊ शकतं. आणि यासाठी आपल्याला व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरायची. आता चार पाच मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे. हे जे दूध आहे ते आपल्याला आता गार करून घ्यायचे. सतत हलवत याला गार करायचे. जर तुम्ही याला हलवलं नाही, तसंच सोडलं तर त्यावरती साय जमा होऊ शकते, त्यामुळे याला सतत हलवत राहायचे. दूध गार होते तोपर्यंत इथे एक टेबलस्पून एवढं सब्जा बी घेतलेलं आहे, ते आपण भिजायला ठेवूयात. याला भिजायला फार वेळ लागत नाही, बाकीची तयारी होईपर्यंत हे व्यवस्थित भिजलं जातं. आता तोपर्यंत आपण हे ज्या खरबुजाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत एका मिक्सरच्या जारमध्ये घेतलेल्या आहेत, त्यामध्ये साखर घालायची. साखर आपण आधीही घातलेली आहे, त्यानुसार आपल्याला साखर वापरायची आहे आणि हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता आपलं जे दूध आहे व्यवस्थित गार झालेलं आहे आणि असं व्यवस्थित गार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. आवडीनुसार सुकामेवा घालायचा. इथे मी बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप करून घेतले, ते घातलेले. यासोबतच आपण जी प्युरी करून घेतलेली आहे किंवा जे खरबूज आपण त्याचा ज्यूस करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये, ते यामध्ये घालायचं, पण दूध पूर्णपणे गार झाल्यावरच घालायचे आणि याला ढवळून घ्यायचे. आणि जर तुम्हाला हे सरबत खूप वेळासाठी जर ठेवायचं असेल तर फक्त आधी दूध आपल्याला बेस तयार करून ठेवायचं आहे आणि जेव्हा हे प्यायचं असेल त्यावेळेलाच यामध्ये खरबूज ॲड करायचे. खरबूज ॲड करून हे खूप वेळ तसंच ठेवायचं नाही, कुठल्याही फळाचं असो, जेव्हा तुम्हाला ते प्यायचं असेल त्याच वेळेला त्यामध्ये त्या फळाचा ज्यूस घालायचा. फक्त बेस करून तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवू शकता. यामध्ये मी सब्जा बी घातलेले, व्यवस्थित ढवळून घेतले. तर पाहू शकता खूप सोप्या पद्धतीने झटपट आणि खूप टेस्टी लागणारं खरबुजाचं सरबत इथे आपलं तयार झालेलं आहे. याला थिकनेस खूप छान आला आहे आणि दिसायलासुद्धा मस्त दिसतं. नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून पाहताय हे मला कमेंट करून नक्की सांगा.